बघू शकता ही गाडी किती भरलेली आहे, कमीत कमी 4 ते 5 टनाची गाडी आहे मित्रांनो. बघू शकता असं आता अशा रीतीने गाडी बाहेर निघाली आहे. बघू शकता मित्रांनो, ही 5 टनाची गाडी कशा प्रकारे बाहेर निघाली आहे. किती भरण मोहन? बघा मित्रांनो, ही 5 टनाची गाडी आहे, दावा केलेला आहे गाडीवानाने. तर आपण कारखान्यात जाऊन थोड्याच वेळाची गाडी बघू किती टनाची भरेल. बापू किती भरण?
हा, हे 450.
गाडीवान 5 म्हणते आणि तुम्ही 4.5 म्हणतेत. बघू आपण थोड्याच वेळात गाडी किती टन भरेल. तर परत ह्या साईडला गाडी कव्हर करू द्या आधी हिला. तुम्ही बघू शकता ही गाडी कसली भरलेली आहे. ही कारखान्याच्या दिशेने गाडी निघाली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, बैलगाडीने एक चावर लावून गाडी दुसरी काढलेली आहे. तरी पण गाडी मित्रांनो 3 टनाची गाडी आहे. आराम से चलना दो भाई, आराम से. तर मित्रांनो दावी तुटलेली आहे, जे वायर होतं बांधलेले ते तुटलेले आहे इथे. हा चढ खूप मोठा आहे, तर इथं थोडी अडचण येते चढवायला गाडी. तर मित्रांनो बघू शकता आता चावर लावलेली आहे आणि ट्रॅक्टरनं गाडी ह्या चढावरून बाहेर काढत आहेत. तिकडे बघा रामेश्वर भाऊ पण आलेले आहेत गाडी बघण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो बघू शकता गाडी आता बाहेर निघालीच आहे. तर मित्रांनो ही गाडी बाहेर निघाली आहे, बघू शकता. आता मित्रांनो मी बोलतो की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो ही पुढची गाडी आहे, ही 2.5 ते 3 टन गाडी भरेल. ही गाडी बघू शकता नुसत्या बैलाच्या जीवावर बाहेर आलेली आहे.
खास गाडी भरलेली बघा मित्रांनो ही बी.
काय जरा गाडी खींच नहीं करती.
आरा आरा, रुक तू रुक.